समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील कातळगेवाडी गावानं आपल्याला जिल्हा परिषद निवडणुकीपासून आमदारकीपर्यंत नेहमीच मोलाची साथ दिली आहे. आपण आमदार केले म्हणून मी या भागाचा विकास केला, पाणी आणले. आता नोकरी उद्योगासाठी पुण्या मुंबईला जाणारी पोरं तयार करू नका, तर गावात राहूनच आईवडिलांची सेवा करत मुंबईच्या हजारपटीनं कमवतील अशी पिढी तयार करण्याची ताकद आपल्यात आहे. मागील काळ नाकर्तेपणाचा होता, आपल्याला पर्याय नव्हता, आता आहे, असे मत कोरेगाव खटावचे आमदार महेशदादा शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. कातळगेवाडी येथे ग्रामस्थांच्या वतीने आयोजित सत्कार प्रसंगी ते बोलत होते. यावेळी वडूज बाजार समितीचे माजी सभापती अण्णासाहेब वलेकर, सांगली बँकेचे चेअरमन चंद्रकांत जाधव, दयानंद भारती, महादेव जाधव, सरपंच जगन्नाथ सावंत, उपसरपंच भरत मोरे, ग्रामपंचायत सदस्या रंजना जाधव, सत्वशीला जाधव, ज्ञानेश्वर जाधव, गोपीचंद जाधव, राजूशेठ पन्हाळे, चंद्रकांत खुसपे, शिवाजी सूर्यवंशी, मनोहर जाधव, बबन जाधव, अशोक केंजळे, तानाजी जगदाळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना आमदार महेश शिंदे म्हणाले की आपण मागील पाच वर्षात मतदारसंघात बरीच विकास कामे केली. पिण्याच्या पाण्याबरोबर शेतीच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावलाय. उर्वरित राहिलेल्या विकास कामांवर लक्ष केंद्रित केलं असून सदैव मी मतदारसंघातच असतो. लागेल तेवढा निधी आणून आपला मतदारसंघ सुजलाम सुफलाम बघण्यासारखं करणार असल्याचं अभिवचन दिलं आणि पुढील काळात पाठीशी ठामपणे उभे राहण्याचं आवाहन केलंय. महादेव जाधव म्हणाले की आमदार साहेब, पाणी प्रश्नाबरोबर मराठी शाळेचा प्रश्न, रस्ते, बंदिस्त गटार असे प्रश्न तुम्ही सोडवले, परंतु गाव परिसरातील विकासाला तुम्ही ताकद द्यावी. तर तसेच जेहे कटापूर अंतर्गत स्वर्गीय लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन योजना लवकरात लवकर पूर्णत्वास न्यावी, म्हणजे या भागाचा शेती पाणी प्रश्न कायमस्वरूपी संपेल. गाव तुमच्या पाठीशी पूर्णपणे उभा राहील अशी ग्वाही दिली. दयानंद भारती यांनीही मनोगते व्यक्त केले. प्रास्ताविक सूत्रसंचालन महादेव जाधव यांनी केले, तर आभार गोपीचंद जाधव यांनी मानले. कार्यक्रमास गावातील आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला ग्रामस्थ, तरुण वर्ग बहुसंख्येने उपस्थित होता. दरम्यान खटाव बीट अंतर्गत कातळगेवाडी शाळेतील विद्यार्थ्यांनी रनिंग स्पर्धेमध्ये यश संपादन केलेल्या दुर्वेश महादेव जाधव, राधिका गजानन शिंदे, श्रेयस सोपान जाधव, शिवम चंद्रकांत जाधव या विद्यार्थ्यांचा आमदार महेशदादा शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, कातळगेवाडी.
तुम्ही मला सांगा, हेच जर पाणी त्या काळात आलं असतं राजू शेठ, तर आत्तापर्यंत या गावात ज्या पद्धतीनं पाच का सात वर्ष झालं, सहा वर्ष, सहावं वर्ष आहे भारती साहेब, आम्ही पाणी दिलंय. पुसेगाव, काटकरवाडी, भांडेवाडी, खटाव, तुम्ही जाऊन बघा भांडेवाडीत जाऊन खातगुण दीड दीड दोन दोन कोटीचे बंगले बांधलेत त्या लोकांनी. आमच्याकडे माणसं उठली, पाणी मी छताडा बसून आणलं त्यांच्या, तुम्ही आमदार केलं म्हणून आलं, नाही तर शक्य नव्हतं. पाणी आणलं, सगळं करून दाखवलं. पाणी आलं तरी सुद्धा ते पाणी न येण्यासाठी आपण किती त्रास सहन केला तुम्ही सगळ्यांनी बघितला. वर्धनगडमध्ये आपल्या पायपा फोडल्या, आपल्या अंगावर माणसं सोडली, इतकं घाणेरडं राजकारण केलं. ह्यांचे कर्ते करवे ते इथले नेते नव्हते, शशिकांत शिंदे नव्हते, त्यांचे गुरु होते. का तर इथलं जर पाणी जर आलं वर तर त्यांना पाणी कमी पडेल म्हणून त्यांनी त्या गोष्टी करून घेतल्या. वाईट एका गोष्टीचं वाटत होतं की इतक्या वर्ष आम्हाला पाण्यापासून वंचित ठेवल्यानंतर ह्या लोकांनी जेव्हा पाणी इथे येत होतं आनंदानं द्यायला पाहिजे होतं, पण हे थांबवायला ओपनली जाऊन पायपा फोडल्या, सगळ्या गोष्टी केल्या आणि दंगा केला. ह्याच गोष्टीचं फार वाईट वाटलं, लक्षात घ्या. आणि अशा लोकांना आपण स्वीकारायचं का? आणि तुम्ही स्वीकारलं नाही, मला त्याचा अभिमान वाटतो. कातळगेवाडीने त्यांना स्वीकारलं नाही, काही चुका झाल्या पण त्या पोटात घ्यायच्या असतात, दुर्लक्ष करायचं असतं. पण कातळगेची वाडी ठाम उभं राहिली आणि त्याचा मला आनंद वाटला, लक्षात घ्या. खूप अभिमान वाटला कातळगेच्या वाडीचा. प्रत्येक व्यक्ती ठाम राहिली आणि आपल्याला साथ दिली. आज गाव सुंदर केलं आपण, काय बाहेरची लोक आणली नाही, अण्णा आपला मेहनत केली ना, का केली? माझा भाग आहे. अरे आपलीच माणसं आपल्यासाठी उपयोगी पडणार, बाहेरची येऊन नाहीत पडणार. या पोरांच्या चेहऱ्याचा आनंद बघितला का तुम्ही? माझं गाव एवढं चांगलं आहे. मी आत्ताच म्हणलं त्यांना, मुंबईकरांनी सगळ्यांनी एकत्र ह्यांना सायकल घेऊन द्या, बारक्या पोरांना तराट पळतेली. एवढी सुंदर गोष्ट आहे. आपल्या पोरांना ताकद दिली पाहिजे. आपल्याला पोरं घडवायची. पुण्या मुंबईला जाणारी पोरं तयार करू नका. तो काळ होता, आपल्याला पर्याय नव्हता. आता पर्याय उपलब्ध करून दिला जाईल हा शब्द महेश शिंदे तुम्हाला देतो, लक्षात घ्या. इथनं पुढं आमची पोरं आई बापाला सोडून जाणार नाहीत, गावात राहून मुंबईच्या हजार पटीनं कमवतील, एवढी ताकद द्यायची शक्ती आता आपल्याकडे आलेली आहे. आपल्याला काय करायचं? पाणी तर मंजूर करून दिलंय, पॉईंट पंधरा टी एम सी पाणी मंजूर करून दिलं. तुम्हाला माहीत नाही, ते पाणी असं नाही मंजूर झालं, प्रचंड कष्ट करायला लागले, त्याला संघर्ष करायला लागला. अरे महाराष्ट्र कर्नाटकचा पाणी वाटपाचा लवाद आत्ता चालू आहे सुप्रीम कोर्टामध्ये. प्रत्येक अधिकारी सांगत होता तेव्हा ना आपले खाल्लं बोकाड का
साहेब आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिले.
यांचा आम्ही इथं आपल्या गावचा खूप मोठा पाणी प्रश्न तो आज त्यांनी सोडवला आहे आणि ते आपल्याला त्यांच्या मार्गदर्शनातून सांगणारच आहेत. आज या ठिकाणी स्वर्गीय इनामदार लक्ष्मणराव इनामदार उपसा सिंचन आणि रणसिंगवाडी या तीन गावाचा समावेश आहे. त्याला मंजुरी मिळून टेंडरही पडला आहे. आम्ही दोन दिवसापूर्वी साहेबांना भेटायला गेलो, त्यांनी आम्हाला खूप चांगली माहिती दिली, वेळ दिला आणि आम्ही त्यांना येण्याचा आग्रह धरला. ते आपल्याला पाण्याविषयी सविस्तर माहिती सांगतील. तसेच या ठिकाणी कातळगेवाडी हे गाव कॉन्क्रिटीकरण हरकत आहे की साईड पट्ट्याला तरी जे थोडं काय काम असेल, लाईट अंडरग्राऊंड रस्ते आज तुम्ही मोकळ्या मनाने आम्हाला देणार आहात, याविषयी काही शंकाच नाही. तुमच्याच प्रयत्नातून आमच्या गावचे शाळा, आदर्श शाळा हिचंही काम चालू झालेलं आहे, ते प्रगतीपथावर आहे. येत्या काही महिन्यातच ते काम पूर्ण होईल. अतिशय आमच्या गावावर प्रेम आणि जे मागेल ते तुम्ही देतच असता, हे आजपर्यंत सर्व ग्रामस्थ पाहत आहेत. तरी जे काही राहिलेली कामं आहेत ते लवकरात लवकर आम्हाला मंजूर करून द्यावी, ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी आपणाला सांगू इच्छितो. तसेच आमची आदर्श शाळा, यात आदर्श विद्यार्थी आहेत. खटाव गटातून आमच्या रनिंग स्पर्धेमध्ये काही विद्यार्थी अतिशय चांगल्या क्रमांकाने ही स्पर्धा जिंकून या ठिकाणी जिंकले आहे त्यांनी. या मुलांचा आम्ही पूर्ण फुलाची पाकळी म्हणून साहेब आपल्या हस्ते त्यांना पूर्ण फुलाची पाकळी आपण देऊ इच्छितोय. दुर्वेश महादेव जाधव चारशे मीटर धावण्यामध्ये ठिकाणी सत्कार करतोय.
श्रेयस तसंच शिवम चंद्र, चार विद्यार्थी सर खटाव तालुक्यात आपल्या.
आमदार साहेब महेशजी शिंदे साहेब आपल्या गावात आले, त्यांचं स्वागत करतो. तसेच आपल्या गावचे वरिष्ठ नागरिक, तसेच माझ्या बंधू भगिनींना नमस्कार. मी ते मनोहर पाटील आणि केशवराव पाटील त्यापासून सर्व आमदारांची कारकीर्द म्हणजे मी पाहिले म्हणजे, आणि त्यानंतर जे एवढे जेवढे आलेत आमदार झाले आतापर्यंत, पण सरांनी आम्हाला प्रथम स्वतःहून हे घेऊन मुंबईचे लोक एकत्र केले आणि वाशीला बोलवलं, त्यापासून सरांचा मी चाहता आहे खूप मोठा. आणि दुसरी गोष्ट, सरांनी जेवढे आमदार आतापर्यंत झाले तर गावाला काय काम केलं आणि आता सरांनी काय काम केलं ते आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. तर आता हे सिमेंटचे रस्ते म्हणा, शाळा म्हणा, जे काय काम आहेत, आता पाण्याचा प्रश्न म्हणा, तर सरांनी सोडवलेला आहे. तर गावाने याचा विचार करावा असं मला मनापासून वाटतं. आणि असे आमदार साहेब आपल्याला मिळणार नाहीत, आपल्या खटाव तालुक्यातले आहेत, त्यांना आपल्या लोकांविषयी खूप जिव्हाळा आहे, तर त्यांना खूप आपण सपोर्ट करू, एवढंच मी दोन शब्द बोलेन आणि आभार व्यक्त करतो सरांचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.